Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्हा राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे चार दिवसापूर्वी एका तीन वर्षाच्या बालिकेवर हल्ला करत बिबट्याने त्या बालिकेच्या नरडाचा घोट घेतल्याने ती मृत झाली होती. या अनुषंगाने झोपी गेलेल्या वनविभागाने खडबडून जागे होत या ठिकाणी पिंजरा लावला व तो खुंकार बिबट्या वनविभागाच्या पिंजऱ्यात अखेर जेरबंद झाल्याने अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडला. दोन दिवसापूर्वी वेदिका श्रीकांत ढगे ही तीन वर्षीय अंगणात खेळत असताना गिन्नी गवतातून आलेल्या बिबट्याने तिच्यावर झडप घालत हल्ला केला होता. नातेवाईकांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने तिला सोडून पसार झाला होता. या बिबट्याच्या हल्ल्यात ती चिमुरडी गंभीर जखमी झाली होती. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता तिचा मृत्यू झाला होता. या गंभीर घटनेमुळे राहुरी तालुक्यात मोठी खळबळ उडाली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात येताच झोपी गेलेल्या राहुरीच्या वनविभागाने तात्काळ या भागात वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी तीन पिंजरे लावले होते, तर ड्रोन कॅमेऱ्याचा वापर करण्यात आला होता. खरे आज सव्वीस मे रोजी रविवारी सकाळी च्या दरम्यान घटना घडलेल्या ठिकाणी काही अंतरावर लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अलगदपणे अडकल्याने अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात बळी गेलेल्या बालिकेच्या कुटुंबीय या घटनेतून अद्याप सावरलेले नाहीत. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.